जेव्हा एखादी गोष्ट आपण त्यांना हक्काने सांगतोय, तर एखाद्या वेळी हक्काने जर त्यांच्यासाठी एखादी गोष्ट घेतली तर कुठे बिघडलं? मला नाही वाटत ह्याच्यामध्ये काही बिघडलंय म्हणून. आपलं जास्तीचं काही नव्हतं, त्याच्यामुळे खूप लवकर येण्याची गरज नव्हती आपल्याला.
ठीक आहे.
सगळे आता चालेल तुम्ही.
त्याच्या ब्लॉगमध्ये सांगितल्याप्रमाणे सोसायटीमध्ये आज स्टॉल्स आहेत जेवणाचे, त्याच्यानंतर बाकी वेगवेगळ्या गोष्टीचे, जसं आज मी तुम्हाला दाखवते.
कुठे जायचंय? बाहेर काय करायला? दुकान.
सो आम्हाला तिकडेच जायचं आहे आणि आम्ही आज कपड्याचा स्टॉल लावणार आहे.
दुकान.
तर तुम्हाला माहीत असेल, यूट्यूब ग्रो होण्याच्या अगोदर ना मी कपड्यांचं बिझनेस करायचं ठरवलेलं.
इकडे.
सो मी त्याचं पेज पण ओपन केलं होतं, पण त्याच्यानंतर आपलं यूट्यूब एवढं छान ग्रो झालं की त्याच्याकडे बघण्यासाठी वेळच नाही मिळाला. त्यामुळे म्हटलं की ते कॅन्सल केलं मी तेव्हा. तर त्यातलंच काही कुर्तीज वगैरे बाकी होते, तर म्हटलं चला आज ते घेऊन आपण खाली सोसायटीमध्ये स्टॉल लावूयात. सो मनूची एक्साइटमेंट काहीतरी वेगळीच आहे, कारण तिला असं झालं की हां, हे बॅग्स घेतल्यात आणि कुठेतरी जायचं आहे आपल्याला. मनू, आपल्याला कुठं जायचं आहे?
चला म्हणा.
कुठं जायचं आहे?
म्हणा चल.
यांनी 2 बॅग्समध्ये हे सगळं भरलेलं आहे सामान आणि आम्ही निघण्याची तयारीत आहोत. आता हे सगळं कालचं सामान तसंच आहे. चल मनू बेटा खाली, म्हणा चल खाली जायचं ना आपल्याला. काय खायचंय तुला खाली? हा,
कुठं जायचंय म्हणा तुला? आ? बाहेर कशाला?
<laughs> काय करायचंय?
दुकान.
आ, दुकान मांडायचंय का खाली? आ, कसली तर संध्याकाळच्या वेळेला आम्ही खाली गेलो तर सगळ्यांची तीच लगबग चाललेली की सगळ्यांचं आपल्या स्टॉल्सचं अरेंजमेंट करणं किंवा जे काही साहित्य आहे तर ते तिथे ठेवणं.
म्हणा कुठं जायचंय?
कोणाचे काही घरगुती गोष्टी बनवलेल्या होत्या हँडमेड किंवा होममेड, तर तसं ते ठेवणं होतं. किंवा मग बाकी जसं माझा कुर्तीचा होता किंवा बाकी कोणाचे खाण्याचे होते, असे वेगवेगळे स्टॉल्स इथे होते. आता हा सोसायटीच्या स्टॉलमधला आणि या सोसायटीमधला पहिला एक्सपिरियन्स आहे. मागच्या वेळी जेव्हा पाषाणला होतं तेव्हाही मी एकदा स्टॉल लावला होता आणि खूप छान रिस्पॉन्स तिथे मिळाला होता. आता हा जो कुर्तीचा बिझनेस आहे ना, तर तो मी प्रेग्नन्सीमध्ये स्टार्ट केलेला, कारण घरी बसून काहीतरी करायचं हे माझं नेहमीच डोक्यात होतं. त्यातली त्यात ह्या गोष्टींमध्ये मला जास्तच आवड आहे असं वाटतं, त्याच्यामुळे मी तेव्हा हे स्टार्ट केलेलं. पण त्यानंतर आपलं यूट्यूब एवढं छान ग्रो झालं ना की इकडे लक्ष द्यायला वेळ पण नाही मिळाला. कुठे बाहेर जाणं, त्याच्यासाठी मार्केटिंग करणं असेल किंवा मग ऑनलाईन तेवढं ॲक्टिव्ह राहणं असेल, हे काही जमलं नाही. त्याच्यामुळे मग हे आम्हाला तिथेच बंद करावं लागलं. शॉपमध्ये देऊ देऊ म्हणून ते सुद्धा राहून गेलं आणि म्हणलं चला आहे तेवढा स्टॉक आपण इथे लावूयात. आता सध्या ऑनलाईन पण सेल नाही करत, कारण सगळ्यांना व्हरायटी पाहिजे असते. म्हणजे मी जरी कुठे बाहेर शॉपमध्ये गेले तर मलाही व्हरायटी पाहिजे असते आणि माझ्याकडे ना जास्तीत जास्त 30 ते 35 सेट्स किंवा कुर्ती राहिल्या, तर मग मी त्याच्यामध्ये कुठे काय दाखवू ना तुम्हाला, त्याच्यामुळे मी ते ऑनलाईन सेल नाही करत.
तिथे खाण्याचे भरपूर असे स्टॉल्स होते ज्यामध्ये खूप टेस्टी असे मोदक होते जे मला खूप आवडले. सांबारवडी होती, बाकी भरपूर काय काय होतं जिथे आम्ही खूप काय काय खाल्लेलं आहे. त्याच्यानंतर ना त्यांची कलिग होत्या, तर त्यांचासुद्धा साडीचा नवीनच त्यांनी बिझनेस स्टार्ट केलेला आहे. तर माझ्या स्टॉलवरतीच त्यांनी काही सॅम्पल्स ठेवले होते जेणेकरून लोकांपर्यंत ते पोहोचतील आणि त्यांनासुद्धा थोडीफार हेल्प होईल. हे सगळं 10 वाजेपर्यंत आमचं आवरलं होतं. त्याच्यानंतर मग इथेच खाली थोडंफार काहीतरी खाऊ म्हटलं, कारण घरी जाऊन काहीतरी बनवण्यापेक्षा, म्हणून काही गोष्टी खाल्ल्या आणि त्याच्यानंतर मग घरी आलो.
तर वाजलेले आहेत आता 11 आणि आम्ही खालनं आलो आहे. आता थोडंसं खाल्लं आहे, आम्हाला तर काही भूक नव्हती कारण खालीच आम्ही एवढं खाल्लं आहे. मोदक, त्याच्यानंतर पास्ता, सांबारवडी, भेळ खाल्ली आहे, अजून काय काय असं थोडं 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 सगळ्या सगळ्या गोष्टी खाल्ल्या आहेत आणि खूप मस्त होतं, म्हणजे एकदम टेस्टी होतं. म्हणजे बाहेर जसं आपण खातो ना त्या टाईपमध्ये, असं अजिबात कुठे घरगुतीचा फील आला नाही. शिवाय कुकीजचे काही शॉप होते ते पण असले भारी होते ना, मला त्यानंतर असं झालं की यार मी पण कुकीज शिकायला पाहिजे, तेवढे मस्त होते त्या मुलीने बनवलेले आणि मजा आली एकंदरीत. आमच्या स्टॉल आम्ही जो लावला होता ना त्यात काय ह्यांनी शूटच केलं नाही त्याच्यानंतर. तर माझं साधारण किती 4-5 सेट वगैरे गेले, जास्त काही गेलं नाही कारण माझ्याकडे व्हरायटीजच नव्हत्या दाखवण्यासाठी. आणि कसं होतं काही आता नवीन नवीन काहीतरी ट्रेंड येत राहतात, त्याच्यामुळे मग असं होतं की हे जुनं थोडंसं झालं ह्या टाईपमध्ये, कारण बऱ्याच दिवसांचा माल होता माझ्याकडे तो. सो आता विचार केला की कुठेतरी शॉपमध्ये वगैरे विचारून बघते, म्हणजे ते जाईल. असं काही क्वालिटी चांगली आहे सगळ्यांची, पण तेच होतं की प्रत्येकाची आवड वेगळी असते हे ते.
आता दुसऱ्या दिवशी ना सकाळी मी थोडंसं लवकर उठले होते, कारण नानांना जायचं होतं. मग त्या दिवशी नाश्ता वगैरे सगळं करून घेतलं लवकरच. हे आणि मनू झोपलेले होते, तर म्हटलं चला आपण एवढी गॅलरी आवरून घेऊयात, कारण खूप दिवस असा विचार चालला आहे की इथलं सगळं आवरूयात. पण काय होतं ना, हे जे पेंटर आहेत त्यांचा स्टूल हे सगळ्या गोष्टी घरातच होत्या आणि म्हणलं मग काय आवरू ना, नेमकं काढलं तरी पण तेवढाच पसारा तिथे होत होता. आणि काय होतं घरामध्ये जेव्हा एक्स्ट्रा काही गोष्ट होतात ना तर तेव्हा त्या गॅलरीमध्ये जातात, मग गॅलरीमध्ये कितीही आवरत राहिलं तरी ते पसारा होतच असतो. हे असं काहीतरी चाललेलं आहे. शिवाय तिथे पिको असतो, त्याच्या काही गोष्टी असतात किंवा हे असं छोटं मोठं साहित्य एक्स्ट्रा घरात पडलेलं ते असतं. सो आता बाकी तर खालचं आवरून घेतलं, पण हा जो कॉर्नर आहे ना तो त्यामुळे गॅलरी खूप खराब दिसत होती आणि एक स्पेस पण खूप कमी दिसत होता. आणि त्यामुळे ना कधी जर कर्टन्स ओपन असतील तर मग तेही चांगलं वाटत नव्हतं. त्याच्यामुळे म्हटलं चला आज आपण हे तयारीला लागूयात आणि हे जरा साफ करून घेऊयात. खाली सगळं व्यवस्थित पसारा हे आवरून घेतला. त्याच्यानंतर व्हॅक्यूम क्लीनरनेच मी ही क्लीन करायला घेतलं, कारण बारीक धूळ वगैरे हे सगळं निघतं. शिवाय पिकूचे केस असतील काय असेल तर हे पण निघतं. सध्या त्याचे काही केस तेवढे गळत नाहीत, त्याच्यामुळे तेवढा केसांचा त्रास नाही होते. पण जसा जसा ऋतू बदलतो ना तसं त्याचे केस जास्त गळतात आणि तेव्हा थोडंसं होतं की जास्त क्लिनिंग करावी लागते. आता घरामध्ये नाही म्हणलं तरी खूप सगळ्या गोष्टी असतात आणि त्या आपल्याला आपण त्या फेकू नाही शकत, त्या आपल्याला ठेवाव्याच लागतात. जसं की आता बघा हे माझ्याकडे 2 कोठ्या आहेत, त्याच्यामध्ये एकामध्ये मी धान्य ठेवले, दुसऱ्यामध्ये भांडे ठेवलेत. ह्या वस्तू नेहमी लागणाऱ्याच आहेत. तर मग मी म्हटलं की त्या तिथे ठेवते, ज्या नाही लागत त्या मी थोड्याशा इकडे तिकडे करते आणि बाकीचं हे पिकूचा टॉवेल असेल, ब्लँकेट असेल, ह्या सगळ्या गोष्टी तर त्या नीट ठेवून देते. कारण असं होतं ना की म्हणायला घरामध्ये मोठी माणसं दोन दिसतात, पण ही आमची जी छोटे चिल्ले पिल्ले आहेत ना, पिकू असेल, मनू असेल, त्यांच्यामुळे भरपूर सगळं घरात इकडे तिकडे काय काय सगळं पसरलेलं असतं. तेवढ्यात मॅडम पण उठल्या. बरं मी हे सगळं आवरून घेतलं होतं, म्हणजे एकंदरीत धूळ सगळी निघालेली होती, त्याच्यामुळे ती इथे थांबू शकली. आता यांचं असं झालं की तू एवढं आवरतीये, त्यांना असं होतं की नाही सामान तर मला काय आवरायचं नाही आहे, काय काढायचं नाही, पण मी जर कधी काढलं ना तर ते मला नक्कीच हेल्प करतात. सो माझा हात पुरत नव्हता आणि मग ते म्हटले की चल मी तुला हे सगळं साफ करून देतो, म्हणून त्यांनी एक्स्ट्राचे जे काही जाळे वगैरे आहेत ना तर ते पण काढायला घेतले, कारण घरामध्ये जाळे असू नाही म्हणतात आणि त्यामुळं ना एक गॅलरीमध्ये वेगळंच असं सगळं खराब दिसत होतं. त्याच्यामुळे म्हटले की चल मी ते साफ करून घेतो, बाकी तुझं खालचं काय जे असेल ना तर ते पसारा आवरून घे. तर अशी थोडीशी कोणी हेल्प केली ना तर कामं आपली खरंच खूप सोपी होतात, म्हणून मग मी ते त्यांना करायला दिलं. चला आता नवरोबा मदत करतायत तर म्हटलं तोपर्यंत आपण घरातलं आवरून घेऊयात. इथे आल्यापासून तर माझं असं झालंय ना की काम दिसेना आणि हात बसेना, कारण सारखं मी फक्त घर आवरत असते आणि त्याच्यामुळे ना घर तर स्वच्छ दिसतं पण त्याच्यामध्ये माझे खूप हाल होतात. त्याच्यामुळे मी सध्या विचार केला की मी फक्त सकाळी आणि संध्याकाळी घर आवरत जाईल. दिवसभरामध्ये जर माझ्याकडे कोणी अचानक धडकलं ना तर माझ्याकडे जो काही पसारा असतो ना तर तो एकदम बघण्यालायकच असतो. पण असो, आता एवढं रोज तर आपल्याकडे काही कोणी येत नाही, त्याच्यामुळे विचार करते की जसं होईल तसं मी दोनच टाईम आवरेल, दिवसभर आवरत बसणार नाही. आता ह्या पिलोवरती अक्षरशः चहा सांडलेला आहे. आपण एकट्याने घरावरून कधीच काही होत नाही. जेव्हा घरातली सगळी माणसं त्या गोष्टींची छान काळजी घेतील ना किंवा त्या स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करतील ना तेव्हाच आपलं घर नीटनाटकं राहू शकतं. पण जेव्हा आपण एकटेच आवरत बसतो ना तर तेव्हा ते घर कधीच स्वच्छ पण राहत नाही, ते एकट्या माणसाची खूप फजिती होत असते. आता जसं होईल तसं तर मी हे आवरतीच आहे. बाकी हे पिलोज आणि पिलो कव्हरबद्दल सुद्धा बऱ्याचदा मला विचारण्यात आलेलं होतं. तर ह्या ज्या आहेत ना तर त्या मला सोफ्यासोबतच आल्या होत्या आणि मेन म्हणजे ना मला हे खूप छान वाटलं होतं, हे सोफ्यासोबत आल्यात, त्यामुळं माझे जे वरचे 2-3 हजार जे एक्स्ट्रा जाणार होते ना ते सुद्धा वाचले. आणि शिवाय यांची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे, म्हणजे सोफा आणि सोफ्याची तर आहेच, पण सोफा कवर आणि जे काही पिलो कवर आहेत ना त्याचीसुद्धा खूप छान आहे. थोडेफार घरामध्ये चेंजेस केलेत की घराला एक वेगळाच अजून लुक येतो, किती छान वाटते बघा. हॉलमधलं सगळं आवरून झालं होतं, लागलीच म्हटलं आता कुशन कवर आणि सोफा कवर आहे तर ते मशीनमध्ये टाकते. बऱ्याच जणांनी मला ह्या मशीनचा रिव्ह्यूसुद्धा मागितला आहे. तर ही जी मशीन आहे ना माझी, तर ती LGची आहे, 9 kgची, जी की फ्रंट लोड आहे आणि स्टीम आणि वायफाय इनेबल आहे, फुल्ली ऑटोमॅटिक आहे आणि AI direct drive आहे. तर याच्यामध्ये जे काही फीचर्स आहेत म्हणजे स्टीम करू शकतो आपण, स्टीम देऊ शकतो छोट्या बाळांच्या कपड्यांना किंवा मग याच्यामध्ये शूजसुद्धा धुतले जातात, त्याच्यामुळे आम्ही स्पेशल घेतली. शिवाय ही व्हायब्रेट होत नाही, म्हणजे बाकी काही काही मशीनचं होतं अप्पर लोड जर असेल ना तर ती आपली जागा सोडून पुढे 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 जात राहतात, जसं की माझं जुन्या मशीनचं होत होतं, तसं याच्यामध्ये होत नाही. याच्यासोबतच मी जेव्हा मशीन घेतली तेव्हा स्टँडसुद्धा त्यांच्याकडूनच घेतलं होतं, जेणेकरून मला ओरिजिनल मिळेल आणि स्टँडला अजिबात गंज लागत नाही, त्याच्यामुळे मी ते घेतलं होतं. साधारण या मशीनची प्राईस 38,000 रुपये आहे. 36-38 असं कमी जास्त होत असतं, पण मला ही 28.5मध्ये मिळाली होती. कारण मी माझी जुनी जी मशीन आहे ना तर ती पण एक्सचेंज केली, त्याचे थोडेफार पैसे आले होते आणि बाकी ऑफरसुद्धा चालू होत्या. तर जेव्हा पण आपण फेस्टिवल सीझनमध्ये किंवा बाकी काही असेल 15 ऑगस्ट किंवा 26 जानेवारी, तेव्हा पण बऱ्याचशा ऑफर्स असतात. आम्ही तसं ऑफरमध्येच घेतलं होतं, त्याच्यामुळे बऱ्यापैकी कमीमध्ये पडलेली. तर स्टँड पकडून 28.5 की 30 अशी काहीतरी गेली होती आम्हाला. पण एरवी घेण्यापेक्षा जेव्हा आपण फेस्टिवल असतं तेव्हा घेतलेली केव्हाही परवडते. बाकी फीचर्ससुद्धा छान आहेत. आत्तापर्यंतचा माझा एक्सपिरियन्स तरी मशीनच्या बाबतीत खूप छान आहे. सो तुम्हाला जर हवी असेल तर तुम्ही नक्कीच परचेस करू शकता. आता कपडे होतात तोपर्यंत म्हटलं की गॅलरी पण धुवून घेऊ. तशी पिकूला इथे आल्यापासून इतकी छान सवय लागली आहे की तो घरामध्ये अजिबात घाण करत नाही. म्हणजे शिसू असेल तर तो सगळं बाहेर करतो. त्याच्यामुळे ना इथे कधीतरी यायचं जायचं असेल, बसायचं असेल, आम्हालाही बरं वाटावं, त्याच्यामुळे आठवड्यातून एकदा मी फक्त गॅलरी धुते, एरवी झाडून पुसून घेण्यात येतं आणि ते होतं. मनूचं इथे मध्ये मध्ये चाललेलंच असतं, आई काय करते हे तिला सगळ्या गोष्टी बघायच्या असतात. तर आमचं हेच सकाळी सकाळी चाललं होतं आणि पिकू आणि हे बाहेर गेले होते, म्हणून म्हटलं स्वच्छ हे सगळं करून घेऊयात आणि त्याच्यानंतर मग निवांत बसूयात.
सकाळची सगळी कामं आवरून घेतली. त्याच्यामध्ये मला असं झालं होतं की मला दुपारी बरीचशी कामं होती ना, आमची नेमकी लाईट गेली, कारण काही जणांचं ना मीटर हे बसवायचं चाललेलं आहे, त्याच्यामुळे मग काही वेळेला लाईट बंद करतात किंवा बाकीचे पण काहीतरी छोटे मोठे प्रॉब्लेम्स आहेत वाटतं. आता सोसायटी होईपर्यंत ना जरा थोडेसे हे प्रॉब्लेम्स येणारच आहेत. तर ते झालं. नेमकं 3-4%च माझ्या फोनमध्ये चार्जिंग होती, त्यामुळे मग म्हटलं की इमर्जन्सीला आपण हे ठेवूयात. आणि त्याच्यानंतर मी काही शूटही नाही केलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला इतकं बरं वाटलं ना लाईट गेल्याची, कारण मला खूप दिवसांपासून मनूचं कपाट आवरायचं होतं, जे की माझ्याच्याने आवरणंच होत नव्हतं. मग आज मी ते निवांत आवरलं. कारण काय होतं, दुपारी लाईट असली की आपण बाकी कामांमध्ये हे जरा थकलेलं असतो, मग फोन घेतो, तसंच लोळत पडतो, स्क्रोलिंग करतो किंवा व्हिडिओचे काही कामं असेल तर मी ते करत असते. सो असं होतं. पण नेमकं लाईट गेली तर मी फोनला तर काही हातच लावू शकत नव्हते. मग मी निवांत जेवण केलं, मस्त मनूचं कपाट आवरलं, त्याच्यानंतर बाकी घरातली छोटी मोठी कामं केली. त्याच्यानंतर लाईट आल्यावर ब्रँडचं जे काही काम होतं मी ते करून दिलं आणि म्हटलं चला आता आपण जो काही बाकी आहे व्हिडिओ तर तो करूयात. तर सकाळपासूनचं हे असं काहीतरी होतं. नवऱ्याकडून काम कसं करून घ्यायचं ना हे माझ्याकडून चांगलं शिकलं पाहिजे, कारण सकाळी सकाळी ना त्यांना काहीच काम करण्याची इच्छा नसते. सकाळी सकाळी म्हणण्यापेक्षा त्यांना स्वतःहून असं घरातलं कधीच काही काम करण्याची इच्छा नसते. त्याच्यामुळे मी सकाळी सकाळीच असं आज काम काढलेलं, ज्याच्यामध्ये त्यांनी मस्त मला हेल्प केलेली. आणि मी जर काम काढलं ना तर त्यांना असं वाटतं की चला यार हिने काढले आता एवढं तर आपण थोडीफार मदत करूयात, असं होतं त्यांना. म्हणून मी मस्त ते सकाळी सकाळीच काम काढलं होतं. त्याच्यानंतर पूजा हे सगळं आवरून घेतलं आणि आज दुपारी बसले होते तर मला एक कमेंट दिसली की का गं तू सगळ्यांसाठी शॉपिंग केली आणि तुझ्या बहिणीसाठी, बहिणीच्या मुलीसाठी किंवा यांच्यासाठी म्हणजे अभिजितसाठी, नानांसाठी वगैरे, तर तुला तुझ्या नंदेची किंवा नंदेच्या मुलांची आठवण नाही आली का? तर आता मी हे निगेटिव्ह वेनी नाही घेते कमेंट, पण मला मला माहीत नाही त्यांनी निगेटिव्ह वेनी केली की कशी, पण <clears throat> अशी कमेंट आली तर मला त्याच्यावरती त्यांना एक विचारायचं पण आणि सांगायचं आहे पण. दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा मी नानांसाठी शॉपिंग केली किंवा नानांसाठी कुर्ता घेतलं तर तेव्हा तुम्हाला नाही आठवलं का, का गं तू तुझ्या पप्पासाठी का कुर्ता नाही घेतला? म्हणजे मला असं का करतात ना, मला हेच नाही कळत. आपल्या ती Mentalityच बनलेली आहे ना की मुलीचं एकदा लग्न झालं की मुलीने जेव्हा आपण माहेरच्यांना काही घेतो ना तर तेव्हा सासरच्यांना घेतलंच पाहिजे, किंवा सासरच्यांना घेतो तेव्हा तुम्ही माहेरच्यांसाठी कधीच बोलणार नाही की हां तू त्यांच्यासाठी का बरं का नाही घेतलं, म्हणजे फक्त सासरच्यांसाठीच केलं पाहिजे असं आहे का काही? माझ्या सासरचे असं कधीच म्हणत नाहीत किंवा माझ्या नंदा कधीच म्हणत नाहीत की तुम्ही त्यांच्यासाठी का केलं आमच्यासाठी नाही केलं, किंवा इव्हन त्यांच्या डोक्यामध्ये तसं काही विचारही येत नसेल, कारण मला माहिती आहे की मी त्यांच्यासाठी काय करते, त्या माझ्यासाठी काय करतात, आमचं रिलेशन किती चांगलं आहे. त्याच्यामुळे मला असं एक्सप्लेन करायची इथे यूट्यूबवरती तर मला काहीच गरज वाटत नाही. त्याच्यामुळे मला फक्त एवढंच सांगायचं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही मीच नाही, माझ्या जागी आता मी यूट्यूबर आहे म्हणून तुम्ही मला बोलू शकता, माझ्यासारख्या ज्या काही म्हणजे 99.99% मुली असतील की प्रत्येक वेळी असं नाही की चला माहेरच्यांना घेतलं म्हणजे सासरच्यांना घेतलंच असेल, किंवा आपण स्वतः तरी तेवढं करतो का, मला हे विचारायचं आहे की आपण स्वतः तेवढं करतो का, की आम्ही फक्त यूट्यूबर आहोत म्हणून तुम्ही आम्हाला बोलताय. म्हणजे माझ्यासुद्धा काही मैत्रिणी आहेत की त्यांनी जर कधी आईला साडी दिली, प्रमोशनची आलेली असेल किंवा मग अशीही विकत घेतली असेल, आईला घेतली तर का गं तू सासूला का नाही घेतली, सासूला घेतली तर का गं तू आईला का नाही घेतली. सो मला ही कमेंट येणार ह्याची नक्कीच खात्री होती, पण <laughs> ती कमेंट सत्यात उतरवलीत हे एका ताईंनी. सो मला असं वाटतं की जेव्हा पण म्हणजे मला तरी जेव्हाही गरज असते तेव्हा आपण आपल्या घरच्यांना किती हक्काने बोलवतो ना, म्हणजे मी तर खूप हक्काने बोलवते. माझी तब्येत खराब आहे तर माझं लगेच असतं की आई तू काही करूया पण सकाळी ये तू, पप्पा तुम्ही तुमचं तुमचं बघून घ्या. म्हणजे कधी कधी तर 8-8 दिवस भैयाचे एवढे हाल झालेत खाण्यापिण्याचे, त्याला एवढा त्रास झाला, तरीसुद्धा मी आईला माझ्यासाठी बोलून घेते की नाही आई तू ये, मला जमतच नाही आहे मनूसोबत. तर त्यावेळेला आई अशी सकाळी पहाटे पहाटे निघून आली. माझा ॲक्सिडेंट झाला तेव्हा मी रात्री 10 वाजता फोन केला तर त्यांचं असं चाललं होतं की 11 वाजता आपण लगेच निघूयात. म्हटलं नाही, एवढ्या रात्रीचं येऊ नका तुम्ही, तुम्ही निवांत सकाळी या. सो अशा अशा गोष्टी असतात. जेव्हा एखादी गोष्ट आपण त्यांना हक्काने सांगतोय तर एखाद्या वेळी हक्काने जर त्यांच्यासाठी एखादी गोष्ट घेतली तर कुठे बिघडलं? मला नाही वाटत ह्याच्यामध्ये काही बिघडलं आहे म्हणून. किंवा मग मी त्यांच्यासाठी घेतली आणि यांच्यासाठी नाही घेतली तर यांच्यासाठी ह्याच्यासाठी नाही घेतली की आता त्या दिवाळीला येणारच आहेत. प्रत्येक वेळी प्रत्येकाला माझी चॉईस आवडेल असं नाही आहे. आईला आणि नानूला मी काय घेतले ते नक्की आवडतं. म्हणजे नानूचं तर काहीच नसतं एवढं, मीच तिला विचारते की कसं घेऊ काय घेऊ, मग त्याच्यानंतर ती सांगते. आणि आईचंही तसं नसतं, पण कलरच्या बाबतीमध्ये किंवा काही वेळेला असं होतं की नाही मला काही थोडीशी मॉडर्न गोष्ट आवडते तर आई बोलते की नाही हे अजिबातच चांगलं नाही वाटते, म्हणून मी तेवढं आईला फोन करून त्या दिवशी विचारून ते घेतलं. नानून तर मी जर एखादा ड्रेस घेतला तर ती सुद्धा घेईल असं आहे. पण दिदींना असं नाही होणार, कारण त्या 4 जणी आहेत आणि चौघींना पण माझी चॉईस आवडेल असं नाही ना.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्या जेव्हा येतील ना तर तेव्हा त्यांना कपडे घेतलेले केव्हाही बेटर होईल, म्हणून मी त्यांच्यासाठी ती शॉपिंग नाही केली. तर मला असं वाटतं जेव्हा एखाद्या व्यक्तीला आपण एवढं हक्काने सगळ्या गोष्टी करतो तर हक्काने आपण थोडीफार एखादी गोष्ट घेतली तरी काहीच प्रॉब्लेम नाही आहे. फक्त असं होतं ना की आम्ही यूट्यूबर आहेत म्हणून आम्हाला लगेच तुम्ही कमेंट करू शकता की का गं तू असं केलं असं नाही केलं. आणि मी आत्ता सांगितलं तसं माझ्याच बाबतीत नाही, माझ्या मैत्रिणीच्या बाबतीतसुद्धा <laughs> बऱ्याचदा झालेलं आहे. त्यामुळे ही खूप कॉमन गोष्ट आहे. मी असं निगेटिव्हली खूप घेतच नाही आहे, पण तरीसुद्धा मला असं वाटतं की हे कुठेतरी चुकतंय की का तू ह्यांना घेतलं आणि त्यांना नाही घेतलं असं. सो जेव्हा मी नानांना घेतला तेव्हा मी पप्पाला पण घेऊ शकत होते, पण मी पप्पाला तेव्हा नाही घेतला कारण मला वाटतं पप्पाला त्यांच्या त्यांच्या चॉईसने घेऊ देऊयात, कारण मला माहिती आहे की कोणाला काय आवडू शकतं काय नाही. नानांना एकदम कुर्ता आवडला आणि आमच्या घरातही असं नाही की हां चला हिला घेतलं तिला घेतलं त्याला नाही घेतलं ह्याला नाही घेतलं, असं अजिबातच नाही. माझ्या माहेरचे कधीच बोलणार नाही. म्हणजे इवन I तर म्हणत होती की भक्ती ह्या साडीची गरजच काय, तू कशालाच घेतली. कारण मागे तिला मी आत्तामध्ये मागे एकदा कधीतरी साडी घेतलेली, त्याच्यानंतर प्रमोशनला एक आली होती, कॉटनची साडी होती, मी काय तशी नेसत नाही, त्याच्यामुळे मी म्हटलं की चला ही आपण आईला देऊयात, म्हणून मग ती एक तिला दिली होती. अशी खूप कधी काहीतरी मी त्याच्यासाठी चांगली गोष्ट घेतली असं कधीच झालेलं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी आता कमवते तर एखाद्या वेळी मी घेऊ शकते ना माझ्या माहेरच्यांना, असं पण तुम्ही थोडासा विचार करत जा. आत्ता जे काही आहे ते मी त्यांच्यामुळे पण काहीतरी आहेच ना, मग काय फरक पडतो घेतला तर. सो प्लीज थोडीफार आपली Mentality चेंज करा, कारण होतं काय ना, याने तुम्ही एक कमेंट करून जाता पण त्याच्यावरती 50-60 लाईक्स असतात, म्हणजे त्या लोकांचेही विचार तिथे दिसतात की हां ह्यांचे पण विचार तसेच आहेत. आता कदाचित तुम्ही घेत नसाल म्हणून तुम्हाला कधीतरी असं वाटत असेल, पण मी यावेळी घेतले, मी आता भैया पप्पाला नाही घेतले तर मी त्यांनाही घेणार आहे, आणि यापुढेही मला जेव्हा वाटेल, माझी जेव्हा इच्छा असेल तर तेव्हासुद्धा मी घेत राहील. सो असं आहे. बाकी आज नाना गेलेत, आज घर एवढं सुनं सुनं वाटतंय ना, म्हणजे आता असं झालं हे ह्या घरात आल्यापासून नाना कंटिन्यू इथेच असतात. पहिले तिकडे होतो तर तेव्हा नसायचे, तर एवढं कधी काही वाटायचंही नाही की घर रिकामं वाटते वगैरे, पण आता कंटिन्यू नाना इथे असल्यामुळे ना असं नाना गेले की तो दिवस असा एकदम काहीतरी चुकल्या चुकल्यासारखा वाटतो. असं नाही की नानाचा काहीतरी गोंधळ असतो किंवा काय, पण ते नानाचं मनूचं मग TV मग गोंधळ अलेक्सा बडबड हे सगळं आमचं चाललेलं असतं. सो त्याच्यामुळे आज थोडंसंही वाटते. आता नाना नेमकं दसऱ्याच्या टायमिंगला गेलेत, कारण त्यांना तिकडे गावी पण शेतातलं काही काम होतं, सोयाबीन काढायचं आहे, त्याच्यामुळं पाऊस पण थोडासा उघडला आहे, नाहीतर बाकी गावाकडची काय कंडिशन आहे ही तर म्हणजे असं बघवतही नाही. जेव्हा न्यूज बघते ना तेव्हा तर असं होतं की बापरे काय सगळं चाललंय. त्या दिवशीच मी ब्लॉग शूट पण केलं होतं, मला इतकं वाईट वाटत होतं, पण म्हटलं मी बोललेच नाही त्याबद्दल, काय बोलावं असं होतं ना की जे कोणी शेतीवर पूर्णपणे डिपेंडंट आहेत ना त्यांचं खरंच खूप अवघड आहे. त्यांना खूप सगळी अशी देव बळ देवा आणि हे सगळं सहन करण्याची, आणि बाकी पण त्यांना चांगल्या प्रकारे मदत होऊ दे एवढीच इच्छा आहे. म्हणजे त्यांचं जे काही गेले तेवढी तरी त्यांना ॲटलिस्ट मदत होऊ दे शासनाकडून किंवा आपलं जे काही सरकार आहे त्यांच्याकडून, एवढीच इच्छा आहे. बाकी बाकी मग काय नाही, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला ते सांगा. मागच्या व्हिडिओला खूप छान छान कमेंट्स केल्यात, खूप छान प्रेम दिलं, त्याबद्दल thank you so much. भेटूयात एका छानशा व्हिडिओसहित, तोपर्यंत बाय.